छत्रपती संभाजीनगर शहरातील पाणीपुरवठा योजनेसाठी आठशे बावीस पूर्णांक बावीस कोटी रुपयांचा निधी महापालिकेच्या कर्जरूपात उपलब्ध करून देण्यास शासनाने सहमती दर्शवली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत तसा निर्णय देखील घेण्यात आला.
विहित कार्यपद्धतीनुसार या निर्णयाला आगामी बैठकीत मंजुरीनंतर निधी उपलब्ध करून दिला जाईल, अशा आशयाचे नगरविकास विभागाचे कक्ष अधिकारी गजानन आलेवाड यांचे पत्र बुधवारी खंडपीठात सादर करण्यात आले. मुख्यमंत्र्यांनी स्वतः मार्ग काढून योजनेचा छत्रपती संभाजीनगरच्या पाणीपुरवठ्यासाठी मनपा स्वनिधी तीस टक्के हिस्सा म्हणजे आठशे बावीस कोटी रुपये शासनातर्फे उपलब्ध करून देण्यासाठी उपाययोजना करावी. तूर्तास या निधीचा भार राज्य शासनाने उचलून महानगरपालिकेकडून दहा ते वीस वर्षात अथवा शासन ठरवेल त्यानुसार टप्प्याटप्प्याने ही रक्कम वसूल करावी, असे निर्देश दिले. योजनेची सुधारित किंमत ही दोन हजार सातशे चाळीस कोटी रुपये एवढी होती. या पाणीपुरवठा योजनेचा सुधारित किंमत शासनाने त्यांचा पंचवीस टक्के हिस्सा व राज्य शासनाने त्यांचा पंचेचाळीस टक्के हिस्सा असा एकूण हिस्सा पंचावन्न टक्के भौतिक प्रगती झाली आहे. आता मनपाचा स्वनिधीचा तीस टक्के हिस्सा आठशे बावीस पॉईंट बावीस कोटी रुपये शासन देणार आहे. सध्याच्या पाणीपुरवठा योजनेची परिस्थिती समांतर सारखी होऊ नये. संभाजीनगरच्या गेल्या वीस वर्षांपासून नियमित पाणीपुरवठा होत नाही. सहा ते सात दिवसानंतर पाणीपुरवठा होतो, हे खास निदर्शनास आणून द्यावे, असे खंडपीठाने सरकारी वकिलांना निर्देश दिले. मुख्य सरकारी वकिलांनी मुख्यमंत्री आणि नगरविकास विभागाचे प्रधान सचिव यांच्याशी स्वतः चर्चा करावी, त्यानुसार शासनाने सहमती दर्शवली असल्याचे मुख्य सरकारी वकील अमरजितसिंह गिरासे यांनी निवेदन करून ते पत्र खंडपीठात सादर केले. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.